Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. भाजप नेते आणि बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा आणि अपक्ष उमेदवार अर्ज भरलेल्या उमेदवारासोबतचा ऑडिओ कॉल व्हायरल झाला आहे. बंजारा समाजाचे नेते रविकांत राठोड यांच्यासोबत बोलत असताना पंकजा मुंडे यांनी त्यांना फॉर्म काढून घेण्यासंदर्भात विनंती केली आहे. एवढेच नाही तर बंजारा समाजाची मतही मलाच मिळणार आहेत, मात्र त्यातले दहा पाच हजार मतं घेऊन फार काही होणार नाही, असंही यावेळी पंकजा मुंडे यांनी ऑडिओ क्लिपमध्ये म्हणताना ऐकल्याचं येत आहे. या व्हायरल व्हिडिओ क्लिपबाबत अद्याप पंकजा मुंडे यांच्याकडून कोणतेही स्पष्टीकरण आलेले नाही. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी एस I T चौकशीची मागणी करण्यात आल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. एस I T चौकशीची मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आली आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने या याचिकेवर सुनावणी करण्यास नकार दिला असला तरी दुसऱ्या खंडपीठापुढे दाद मागण्याचे याचिकाकर्त्यांना निर्देश दिले आहेत. त्यामुळे अजित पवारांवर पुन्हा एकदा टांगती तलवार निर्माण झाली आहे. विकासाचे प्रश्न मार्गी लावायचे असतील तर आपल्याला शिवाजीराव आढळराव पाटील यांना विजयी करावे. समोरचा उमेदवार हा कुठलाही प्रश्न मार्गी लावू शकला नाही, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या, असं म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमोल कोल्हेंवर हल्लाबोल केलाय. महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ अजित पवार यांच्या उपस्थितीत उरुळी कांचन येथे जाहीर सभा झाली. यावेळी अजित पवार बोलत होते. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने शारीरिकदृष्ट्या अपंग असलेले तीनशे अकरा मतदारांसाठी सहाही विधानसभा कार्यक्षेत्रात गृह मतदान प्रक्रिया राबवण्यात आली असल्याची माहिती मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांनी दिली आहे. साखराळे येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू असताना बूथवर अपक्ष उमेदवारांची खोटी सही करून बोगस एजंट बनवल्याच्या कारणातून महायुती आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये मंगळवारी सकाळी बाचाबाची आणि दुपारी हाणामारी झाली आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
हैदराबादमधील बाचुपल्ली परिसरात मुसळधार पावसामुळे मोठी दुर्घटना घडली. परिसरातील बांधकाम सुरू असलेल्या घराची भिंत कोसळून चार वर्षीय मुलासह सात जणांचा मृत्यू झालाय. लोकसभा निवडणूक सुरू आहे. निवडणुकीचा तिसरा टप्पा पार पडला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य मतदार टक्केवारीमध्ये मागे आहे. मतदानाची टक्केवारी वाढवावी, लोकांनी मतदान करावे यासाठी प्रशासनासह सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था जनजागृती करत आहेत. आज चोपडा शहरामध्ये नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी, रोटरी क्लबचे पदाधिकारी यांनी मतदान जनजागृती पदयात्रा रॅली काढली आहे. लोकसभा निवडणूक मतदान दरम्यान भूम तालुक्यातील पाटसांगवी येथे दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी होऊन चाकू हल्ला झाल्याने एक जणांचा मृत्यू झाला. हा प्रकार शिंदे गटाविरुद्ध ठाकरे गट यातून घडला असल्याचं मतदारांमध्ये संभ्रम होता. मात्र या प्रकरणाचा राजकारणाशी काहीही संबंध नसून दोन हजार सोळा पासून वैयक्तिक मतभेदातून ही घटना घडली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे. लोकसभेच्या अनुषंगाने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना फोन करून मी ईव्हीएम मशीन हॅक करून मतदान वाढवू शकतो, मला पैसे द्या अशी मागणी करणाऱ्याला गुन्हे शाखेने अटक केली आहे. यावर पोलीस आयुक्त यांनी प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले, हा भामटा चोर हे जम्मू काश्मीरमध्ये सैन्यामध्ये जवान आहे, त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं म्हणून त्याने हा बनाव केला आहे. या प्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या भावाने तक्रार दिली आहे आणि या तक तक्रारीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीचे नाव मारुती ढाकणे असं आहे अशी माहिती पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी दिली आहे. पुन्हा एकदा अत्याचाराच्या घटनेने महाराष्ट्र हादरलं. एका पंधरा वर्षीय मुलीवर एकदा नाही तर अनेकदा सामूहिक बलात्कार झाल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात ही घटना घडली असून संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपीला अटक केली असून त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.